नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं मी या परवा नोटिफिकेशन टाकलं होतं की आपण जे बघा काय चालू आहे आपल्या सरळ सेवेसाठी आपण व्हिडिओज बघत आहोत, ठीक आहे. सोर्स काय वापरत आहोत, राजेश भराटे सरांचं हे पुस्तक वापरत आहोत. आणि याच्यात काय काय झालेलं आहे आधी ते समजून घ्या. तर हे बघा याच्यात काय काय झालं आहे, पहिलं चॅप्टर, दुसरं चॅप्टर, तिसरं चॅप्टर, नंतर हे सात नंबरचं चॅप्टर, म्हणजे किती आपले चार टॉपिक. आणि त्याच्यानंतर ऑनगोईंग काय होतं बघा, विज्ञान होतं, संकीर्ण चालू आहे आपलं, आणि इतिहास मी स्टार्ट केला होता. इतिहासामध्ये मी काय बघत होतो आपण की आठवी ते बारावी शालेय पुस्तकं जे आहेत ना त्याच्यावरचे प्रश्न सरांनी टाकले होते. पण ते मी तुम्हाला हे नोटिफिकेशन टाकलं होतं की आपण इतिहास हा टॉपिक थोडा वेळ होल्ड करूया, कारण ते काही पी वाय क्यू नव्हते त्याच्यातले. तर मग ज्याच्यात पी वाय क्यू येऊन गेले ना आपण ते स्टार्ट करूया असं माझं म्हणणं होतं. आणि वेळ भेटला की आपण मग काय करूया, पुन्हा हिस्ट्रीकडे वळूया आणि त्याच्यातलं सगळं जे काय माहिती आहे ते आपण व्हिडिओच्या स्वरूपात बघूया. आत्तापर्यंत आपल्या याच्यातले चार टॉपिक झालेले आहेत, दोन तीन ऑनगोईंग आहेत. आज आपण विज्ञान या टॉपिकवरील व्हिडिओ बघणार आहोत, ठीक आहे, विज्ञान. आणि त्याच्यानंतर मी असं विचार करते की पोलीस भरतीला जे प्रश्न येऊन गेले आहेत ना ते मी स्टार्ट करायचा विचार करते आहे. एक दोन मिनिट मी तुम्हाला दाखवते. ते याच्यासाठी की जर पोलीस भरतीला जे प्रश्न येऊन गेलेले आहेत ते जर आपण स्टार्ट केले ना तर ते सगळ्यात सरळ सेवेसाठी कामं येतील, ठीक आहे. ठीक आहे, त्याच्यावर पोलिसांशी रिलेटेड असतील ते प्रश्न, पण मग बाकीचं पण जे इन जनरल प्रश्न असतात ते पण आपले कव्हर होतील असं मला वाटतं. हां, तर मग एक मिनिट, मला ते सापडतच नाही आहे. हां, हे बघा, मागील पोलीस भरतीवर आलेले हे जे प्रश्न होते हे मी विचार करते नेक्स्ट व्हिडिओपासून चालू करूया आणि बाकी सायमल्टेनियसली आपण बाकीचे व्हिडिओ पण चालू राहू देऊया, ठीक आहे. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मला दोन तीन दिवस वेळ नाही आहे, तर मी तरी प्रयत्न करेल एखादा व्हिडिओ टाकण्याचा. आणि ते जरी नाही आले तर करंटचे मे बी येऊ शकतात. मी शाश्वती कोणतीच देत नाही या घडीला, मला जरा बऱ्यापैकी वर्कलोड आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, यापूर्वीचा जो मॅ व्हिडिओ मी टाकलेला, very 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 important and urgent message to all my dear friend friends नाही, to all my dear students, त्या व्हिडिओची लिंक मी इथेही देते, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी शंभर टक्के बघून घ्या, तो महत्त्वाचा आहे. आणि त्यात मी जे काय बोलली हां ते तुम्हाला सगळ्यांना उद्देशून नाही आहे, एका स्टुडंटमुळे मी ते बोललेली आहे. आणि बरं, त्या जे ते जे स्टुडंट आहे त्याच्यावरही मला आता काही राग नाही आहे, म्हणजे पूर्वी पण नव्हता आताही नाही आहे, कारण माझ्या होल जे चांगले स्टुडंट आहे त्यांच्यापैकीच मी त्या सरांना कन्सिडर करते अजूनही. तर सर काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे, कारण तुमच्याच भल्यासाठी, ठीक आहे.
त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये जे काही मी उद्देशून बल बोलले आहे ते एकाला उद्देशून म्हणजे त्या सरांसाठीच तो व्हिडिओ बनवलेला. पण जे मी तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हटलं आहे ते तुम्ही पर्सनली घेऊ नका. तुम्ही म्हणजे बाकीचे स्टुडंट तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. उलट मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितलं होतं की काही माझे मर्जीतले किंवा माझे फेवरेट किंवा जे माझ्याशी नेहमी कम्युनिकेट करणारे स्टुडंट आहे नेहमी मला, म्हणजे ते असं त्यांच्या बोलण्यावरून कधी कधी वाटतं की हे कोणीतरी पोस्ट होल्डर असतील, यांनी कोणती तरी मेन्स दिलेली असेल, काही काही पोस्ट होल्डर ऑलरेडी आहेत. तर असे काही विद्यार्थ्यांची नावं, मुली पण आहेत त्याच्यात, मुलं पण आहेत, त्यांची नावं लिस्ट मी तुम्हाला जस्ट वाचून दाखवते. बरं, याच्यात मी खूप जणांची नावं घेते, त्यामुळे एखाद्याचं नाव आलं त्याने काय म्हणता ऑकवर्ड फील करून घेऊ नका तुम्ही. ॲज अ माझे म्हणजे मी तुम्हाला सांगते, जर आपले शिक्षक आपण आपल्या शिक्षकांच्या मर्जीतलं असू ना एक चांगलं स्टुडंट म्हणून, या फेजमधून मी गेलेली आहे. कारण माझ्याकडे माझे शिक्षक सर मॅडम, मी त्यांच्या मर्जीतली स्टुडंट लहानपणापासून राहिलेले आहे. मेडिकल फील्डमध्ये असताना पण होते, खास करून कॉलेजच्या जीवनात नाही, पण जेव्हा मी माझं मेडिकल करिअर स्टार्ट केलं ॲज अ डॉक्टर म्हणून, मेडिकल ऑफिसर म्हणून, ते ती एक मोठी गोष्ट आहे, ते मी तुम्हाला इन डिटेल सांगत नाही. पण ॲज अ कन्सल्टंट ज्या पद्धतीने मला ॲप्रिशिएट करतात सर मॅडम माझ्या कामावरून, तर मग ह्या पद्धतीने मर्जीतली मी राहिलेली आहे. आणि आपण जर कोणाच्या मर्जीतलं असू, कोणीतरी आपली मोठी व्यक्ती आपल्याला नावाने हाक मारती आहे, आपल्याला हक्काने काहीतरी काम सांगते आहे, आपण त्यांच्याकडे गेलो तर ते म्हणजे माझ्या आईवडिलांना आम्ही चेक करायला घेऊन गेलो ज्या हॉस्पिटलमध्ये आम्ही एक दीड वर्ष काम केलेलं आहे. खूप म्हणजे तिथले सिस्टर्स, डॉक्टर्स, कन्सल्टंट, नंतर कन्सल्टंट म्हणजे कळतं ना तुम्हाला, जे म्हणजे for example gynaecologist, orthopaedic surgeon, cardiovascular surgeon, M D medicine, physician, नंतर ऑन्कोसर्जन, हे जे आहेत ना, हे वरच्या लेवलचे जे असतात, जे मोठे डॉक्टर तपासायला येतात, तर ते जेव्हा आपल्याला ओळखतात, म्हणजे ते हॉस्पिटल तर आमचे ते ॲडमिनिस्ट्रेटर सर आहेत, ते तर मला बाळाच म्हणतात. बाळा, म्हणजे मी एकदा त्यांना काहीतरी विचारायला गेली, ते म्हणतात बाळा तू कशाला घाबरते, तू तुझ्या माहेरी आली आहे म्हणे. मग म्हणजे ते मला असं ट्रीट करतात की तू तुझ्या माहेरी आली आहे, त्यामुळे तुला इथे परक्यासारखं वाटून घेऊ नको, तुझं जे जे काही असेल ते फ्रीली बोल. माझ्या आईवडिलांना, आईला नेलं तर आमचे डॉक्टर पैसे पण घेत घेत नाही आम्ही तिकडे, कारण वर्क केलेलं आहे ॲज अ चांगला डॉक्टर म्हणून. आणि अजूनही मी जर त्यांना म्हटले की सर मला यायचं आहे, तर नक्कीच त्यांना खूप चांगलंच वाटेल, कारण सोडतानाच ते म्हटले होते की आम्ही आमच्या खूप चांगल्या दोन डॉक्टर्स सोडतो आहे, म्हणजे मुकतो आहे आम्ही त्या चांगल्या डॉक्टरांना. तर ही जी शाबासकीची थाप मिळते ही पैशांपेक्षा पण खूप मोठी गोष्ट असते, जे आपण कमवलेलं असतं, ठीक आहे. किंवा एखादं कार्डिओव्हास्क्युलर सर्जन आपल्याला जेव्हा म्हणतात की तू माझे एस आय सी यूचे म्हणजे सर्जिकल इंटेस्ट Surgical intensive care unit, S I C U म्हणतात, जिथे जिथे बायपासचे वगैरे पेशंट असतात. तर बघशील का आमचे ते पेशंट, तुला वाटल्यास वेगळं पेमेंट देतो. तर हे जेव्हा आपल्याला कोणीतरी ह्या गोष्टीसाठी ॲप्रिशिएट करतं, कोणीतरी म्हणतं, अशा आपल्याला ऑफर्स येतात, तर नक्कीच आपण एक एक पायरी आपल्याच कर्तृत्वाने पुढे पुढे चढत असतो. तर मग ह्या फील्ड ह्या अशा गोष्टी आपण आपल्या फील्डमध्ये मिळवायच्या असतात असं मी तुम्हाला सांगत असते. बरं, मी तुम्हाला आता काही स्टुडंट्सची नावं वाचून दाखवते ज्यांच्याशी मी कनेक्ट झालेली आहे आणि ते फ्रीली बोलतात. आता ते बिचारे त्यांच्या मर्यादा कधी सोडत नाही, त्यांनी कधी सोडलेल्या नाही पण आहे. मला त्यांच्यावर ट्रस्ट आहे, खूप व्यवस्थित आहेत ते स्टुडंट. मी तुम्हाला त्यांची काहींची नावं वाचून दाखवते, तर कोणी ऑकवर्ड फील करून घेऊ नका. माझ्या मनात तुमच्याविषयी खूप चांगलं स्थान आहे. आणि सर, जे काल तुम्ही काल परवा जे काही केलं त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, मी ती गोष्ट सोडलेली आहे. मला ब्लॉक करायचं असलं असतं तर मी तेव्हा केलं असतं, पण काय माहिती तुम्ही आधीपासून चांगले स्टुडंट आहात, मला वाटतं तुम्ही ब्राईट स्टुडंट असावेत, मला माहिती नाही. पण आयुष्यात कुठे भरकटत असाल तर वेळी स्वतःला सावरा. जशी आपली आई असते ना, आई आपल्या लेकराला ओरडते, लेकराला त्यावेळेस राग येतो की आईने असं केलं तसं केलं, पण तेच लेकरू जेव्हा मोठं होतं ना तेव्हा त्या लेकराला हे कळतं की अरे आपल्या आईने त्यावेळेस आपला कान धरला नसता तर आपण बिघडलो असतो. कळलं कळलं तुम्हाला? आता मी जरी तुमच्या आईच्या वयाची नसले, मी तुमच्यातलीच एक आहे, कारण मी पण अजून स्पर्धा परीक्षा देण्याच्या फेजमध्येच आहे. तर पण एक ह्या दृष्टीने हा एक अँगल असतो, कळलं? तर तुम्ही तुम्ही ती गोष्ट सोडा, जे मला बोलायचं होतं ते मी बोललेली आहे, पण काहीतरी घडा आयुष्यात आणि पुढे मार्गक्रमण करा, ठीक आहे. आणि पुन्हा असं कोणतंही वक्तव्य करू नका, व्यवस्थित बोलत जा, ठीक आहे. माझ्या काही आधीपासून जेव्हा म्हणजे पहिलं सगळ्यात पहिले मी नाव घेते त्या सरांचं, की <clears throat> माझे जेव्हा पाचशे सबस्क्रायबर पण नव्हते, जेव्हा मला थंबनेलही बनवता येत नव्हता, जेव्हा जस्ट मी ह्या सुरुवातीच्या फेजमध्ये होते, फक्त माझ्याकडे कंटेंट होतं, एक देण्याची इच्छा होती ना, माझं नाव माहिती होतं ना मी दिसत होते, फक्त माझे हात दिसायचे, कधी कधी तर तेही नव्हते दिसत. त्यावेळेस जे माझ्यासोबत होते, जे सर मला तेव्हापासून ॲप्रिशिएट करत आले, ते पण खूप लहान असतील, नितेश मायघाने सर आहेत ते, कुठले आहेत मला माहिती नाही, पण ते आर्मीमध्ये जॉईन आहेत आणि मध मध्ये आले होते, त्यांचा कमेंटलाच आहे, पर्सनल माझा नंबर कोणाकडेही नाही आहे, जो मी तुम्हाला देणार होती पण जो मी कॅन्सल केला ह्या सगळ्या गोष्टींमुळे. तर ते सर सगळ्यात पहिलं नाव मी त्यांचं घेते, नितेश मायघाने सर. चांगले आहेत, पूर्वीपासून खूप चांगलेच बोलायचे. आता मी सलग नावं घेते आहे काही काही सरांचे. बघा, Nitesh Mayghane sir, Vicky Devtale sir, Prakash sir, Tejas Waghmare sir, Kamaji Lokare sir, Maharashtra one four three seven, Bharti ma'am, doctor Ashni ma'am, Saurabh sir, Ganesh sir, Mahalakshmi daily shorts, Samruddhi creation हे त्यांच्याच इथे येतं, Shubhangi Malgave ma'am, artist Preeti, Sonali Patil, Gautam Kamble, Rahul sir ज्यांच्या इथं येतं fix Maharashtra police, Vishal Patil sir, Bharti ma'am, Deepali ma'am, Shubhangi Manohar ma'am, V N dash seventeen ma'am, Nilesh Rathod sir, Saurabh Gadge sir, Vasundhara Sable ma'am, Pooja Bhuse ma'am. आत्ता एक सरांच्या कमेंट्स असतात, मला जास्त त्यांच्या कमेंट्स आठवत नाही आहे, पण दीपक सावंत सर एक ॲड झालेले आहेत. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त जर कोणी कोणाचं नाव माझ्याकडून चुकून राहिलं असेल, होऊ शकतं, कारण मला इतका वेळ नव्हता सगळे नावं सर्च करायला आणि हे नावं सगळे मी सर्च केले का तर एवढे सगळेजण माझ्याशी बोलतात, तर मला असं वाटतं की मी माझ्याकडून कोणी स्किप नको व्हायला. हां, आणि जरी झालं असेल तर तुम्ही मला त्या गोष्टीसाठी माफ करा. एक यश साठे सर जे खूप पूर्वी माझ्या व्हिडिओजला कमेंट करायचे, नंतर स्पिरिच्युअल ट्रिपल सेवन म्हणून एक सर आहेत, सर आहेत का मॅडम आहेत हेही मला माहिती नाही, पण ती जे रिक्वायरमेंट करायची ते मी पूर्ण करायची, ते व्हिडिओ बनवायची. तर असे काही आहेत स्टुडंट्स जे आहेत ज्यांच्याशी माझं बॉन्डिंग झालेलं आहे आणि मी त्यांना समजते की ते चांगले आहेत. दुसरी गोष्ट, एक कोणीतरी सर आहेत त्यांनी पण ही कमेंट केली होती, म्हणजे खूप चांगली, की मॅडम तुमचं काम खूप छान आहे आणि तुम्ही असंच करत राहा, अशा पद्धतीची, म्हणजे एक मॅच्युअर्ड व्यक्ती करतो ना ती. मग मला असं वाटलं की हे कोणीतरी मोठे सर दिसत आहेत म्हणून मी सर्च केलं, तर त्यांचं यूट्यूब चॅनल पण होतं आणि ते कोणीतरी अधिकारी आहेत वाटतं ॲक्च्युली. ते फेसबुकला पण मी त्यांना सर्च केलं, हे पण मी सांगते, त्यांचे स्वतःचेच काही व्हिडिओ आहेत मोटिवेशनल आणि ते ते कुठेतरी कार्यरत आहे, मग मला बाकी त्यांची काही माहिती नाही आहे. तर अशा पद्धतीने ठीक आहे. आणि इव्हन ज्या सरांमुळे मला आजचा हा व्हिडिओ लॉंगलचक बनवावा लागला, सर मागच्या वेळेस पण तुमची ही कमेंट होती की मॅडम तुमचं काम खूप छान आहे, असंच कार्यरत राहा, एक दिवस तुम्ही फार मोठ्या व्हाल. मग तुमचं एवढं सगळं व्यवस्थित होतं, मग काल काय झालं होतं? तर असं नका करू सर, मी ती गोष्ट विसरली आहे, तुम्हीही विसरा आणि पुढे मूव्ह ऑन व्हा, ठीक आहे. तर बघा आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करू.
रक्तातील कोणता, बरं आजचा व्हिडिओ पण फार महत्त्वाचा आहे कारण त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत. ठीक आहे, बघा रक्तातील कोणता घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? तर कोलेस्टेरॉल. हां, रक्तातील कोणता घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? तर कोलेस्टेरॉल. कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? तर ॲनाफिलिस डासाची मादी. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग. पाण्याचे रेणुसूत्र काय? तर एच टू ओ. सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर खाण्याचा सोडा. हां, त्याचं सूत्र काय आहे? N A H C O three, sodium bicarbonate. आणि सोडियम कार्बोनेट कशाला म्हणतात? धुण्याचा सोडा, ज्याचं सूत्र आहे N A two C O three. N A H C O three आणि N A two C O three या दोघांमध्ये गफलत करू नका. ठीक आहे, N A H C O three काय तर खाण्याचा सोडा. आता आमचे एक सर होते, त्यांनी हे कसं लक्षात ठेवायला लावलं होतं, खाण्याचा सोडा, खाय आणि बाय, खाय आणि बाय, बायवरून बायका किचनमध्ये कामं करतात, सोडाचा त्यांना वापर करावा लागतो, त्याच्यावरून मग खाण्याचा सोडा सोडियम बायकार्बोनेट असं लक्षात ठेवा, त्यांनी सांगितलं होतं. ठीक आहे, आणि सोडियम कार्बोनेट पण लक्षात ठेवा, त्याचं सूत्र N A two C O three. ठीक आहे, आणि सोडियम बायकार्बोनेटचं सूत्र N A H C O three. ठीक आहे, पुढे बघा, जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा त्या वस्तूवर कोणत्या बलाची प्रक्रिया असते? तर गुरुत्वीय. ठीक आहे, पुढे बघा, हत्तीपाय हे लक्षण डॅश डॅश या रोगामध्ये आढळते, तर कोणत्या? फायलेरियासिस. फायलेरियासिस या रोगामध्ये हत्तीपाय हे लक्षण आढळतं. इवन हत्तीपाय, हत्तीपाय या रोगालाच फायलेरियासिस आपण म्हणतो. आता बघा याच्यावर आहे दोन प्रश्न. एक आहे बघा हत्तीपाय हे लक्षण फायलेरियासिस या रोगामध्ये आढळतं, आणि दुसरं काय आहे बघा, हत्ती हत्ती रोग कशामुळे होतो? हत्ती रोग कशामुळे होतो? तर मेटाझोआ. हां, हत्ती रोग कशामुळे होतो? तर मेटाझोआ. हां, आता नेमकं हा मेटाझोआ आहे का अजून कोणता आहे ह्या बाबतीत मी जरा साशंक होते, त्याच्यासाठी मग मी जे काही सर्च केलं ते तुम्हाला मी दाखवते. बघा बरं, त्यापूर्वी मला एक काय दाखवायचं आहे की हा जो आहे हत्तीपाय हे लक्षण डॅश डॅश या रोगामध्ये आढळते, फायलेरियासिस. ठीक आहे, तर मग जे कृमीजन्य रोग आहेत ना त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता. ठीक आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही तीन मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, त्याच्यात मी कृमीजन्य रोग सगळे सांगितले होते. एक दोन मिनिट तुम्हाला मी तो दाखवते. ठीक आहे, हे बघा हा तो व्हिडिओ आहे ज्याच्यात मी कृमीजन्य रोग सांगितले होते. हां
कृमी, तर कृमी कोणता येतो?
हां तर हा काय मी तुम्हाला ऐकवणार नाही आहे, पण मग मी याच्यावर ट्रिक बनवली होती की कृमीजन्य रोग, त्याच्यात फायलेरियासिस पण होतं. हां, हत्तीसारखा ट्रिक होती, असा कसा कृमी हत्तीसारखा कुल. ठीक आहे, त्याच्यात मग हे पण आलं होतं की हत्तीसारखा म्हणजे काय, एलिफंटायटिस त्याला म्हणतात. हां, आता हा व्हिडिओ काय मी तुम्हाला दाखवत नाही आहे, पण जस्ट मला तुम्हाला हे सगळं दाखवण्याची इच्छा झाली. पुढे मला काय म्हणायचं होतं की हां, तर मेटॅझोआ बघा, तर मला तुम्हाला काय सांगायचं होतं, फायलेरियासिस कशात येतो? तर कृमीजन्य रोग जे आहेत, वर्म डिसिजेस, हां, त्याच्यात येतो कृमी. मग कोणते? ॲस्केरियासिस आणि फायलेरियासिस. हां, कृमींची नावं काय? ॲस्केरियासिसचं ॲस्केरिस लुम्बि लुब्रिकॉइडिस, हां, आणि ह्या कृमीचं नाव काय हत्तीपाय रोगातील? तर वुचेरिया ब्रोंकायटिस. हां, आणि प्रसार कशामार्फत होतो? ॲस्केरियास ॲस्केरियासिसचा दूषित अन्न पाण्यामुळे. आणि हत्तीपाय रोगाचा प्रसार क्युलेक्स नावाच्या डासाची मादी. ठीक आहे, आता तो जो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला त्याच्यात मी ट्रिकसहित तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की हे पण कसं पाठ करायचं की कुल क्युलेक्स नावाच्या डासाची मादी असते हत्तीपाय रोगामध्ये पसरवण्यासाठी. तर हे पण मी तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात सांगितलं आहे. आता जेव्हा इथे हे दोन प्रश्न आले तेव्हा हा प्रश्न उपस्थित झाला की हत्तीपाय रोग तर कृमीजन्य रोग आहे, मग इथे मेटाझोअल जे म्हटलं आहे तर मेटाझोआ आहे की नाही? ठीक आहे, तर मग त्याच्यासाठी मी जेव्हा गुगल सर्च केलं तर ही माहिती आली, तर हे सगळं बरोबर आहे. मेटाझोअल डिसीज नीट बघून घ्या आता. Metazoal diseases are illnesses caused by parasitic metazoans which are multicellular organisms that includes various worms and arthropods. ठीक आहे, these diseases are often characterized by the parasitic organisms inhibiting or inflect, uh, infecting hosts, leading to a range of symptoms depending on the parasite and its location in the host. ठीक आहे, आता मेन तुम्ही हे तर कळालं तुम्हाला की काय म्हटलंय त्यांनी. Metazoal diseases are illnesses caused by parasitic metazoans which are multicellular organism that includes various worms. ठीक आहे, म्हणून मग इथे जो प्रश्न आहे हत्तीरोग कशामुळे होतो, तर मेटाझोअल जर आपल्याला कधी आला की मेटाझोअल आहे तो, तर आपण टिक करू शकतो जेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे त्यानुसार. ठीक आहे, आता आपण पुढे वळूया. टेनेसिन काय आहे? टेनेसिन बघा, टेनेसिन तर हे काय आहे? मूलद्रव्य आहे. हां, पृथ्वीवर नव्वद किलोग्राम वजन असणाऱ्या व्यक्तीचे वजन वजन चंद्रावर डॅश डॅश असेल तर किती? पंधरा किलोग्रॅम असेल. पुढे बघा, शक्तीचे एकक काय आहे? तर शक्तीचे एकक वॅट आहे. पुढे डॉट्स हा उपचार कोणत्या आजारासाठी किंवा रुग्णासाठी असतो किंवा आहे? तर क्षय किंवा टी बीसाठी. डॉट्सचा फुल फॉर्म काय? Directly observe treatment short course. ठीक आहे, पुढे बघा, सिरोसिस हा रोग कोणत्या मानवी अवयवात होतो? म्हणजे काय, सिरोसिस ऑफ लिव्हरच म्हटलं जातं, तर यकृताशी रिलेटेड आहे. सिरोसिस ऑफ लिव्हर असंच म्हटलं जातं, त्यामुळे सिरोसिस हा रोग कोणत्या मानवी अवयवामध्ये होतो किंवा अवयवात होतो? तर यकृतमध्ये होतो. पुढे बघा, कोणत्या पदार्थाचे पुनर्चक्रीकरण होऊ शकत नाही? तर प्लास्टिकचे.
प्रथिन संश्लेषण प्रक्रियेत पेशींचा डॅश डॅश हा घटक महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतो, तर रायबोझोम्स. ठीक आहे. कोणत्या शास्त्रज्ञास अणुशक्तीचे जनक म्हटले जाते? तर आता बघा, हा ह्या प्रश्नासाठी मला सर्च घ्यावा लागला होता सकाळी. तर कोणत्या शास्त्रज्ञास अणुशक्तीचे जनक म्हटले जाते, तर इथे लिहिलं आहे रुदरफोर्ड. ठीक आहे. आता जर आपण हे सर्च केलं तर तुम्हाला डायरेक्ट नाव येईल होमी जहांगीर भाभा यांचं. ठीक आहे. तर होमी भाभांचं नाव जर येतं, पण मग आपल्याला त्यांनी ऑल ओव्हर वर्ल्ड विचारलं आहे, बरोबर. एक मिनिट थांबा. आता बघा, मग मी जेव्हा सर्च केल्या काही गोष्टी तर मी दोन्ही तुम्हाला दाखवते. हां, बघा, नीट माहिती बघा मी काय सांगते ते, कारण ही गोष्ट फार महत्व महत्त्वाची आहे. Ernest Rutherford is widely known as the father of nuclear physics. ठीक आहे, father of nuclear physics due to his ground breaking research into the structure of the atom. ठीक आहे, which laid the foundation of nuclear science. While he didn't directly develop atomic power, his discoveries about the atom's nucleus and radioactivity were crucial for the subsequent development of nuclear technology, including nuclear power. ठीक आहे, म्हणजे त्यांनी काय सांगितलंय की अर्नेस्ट रुदरफोर्ड हे वाईडली जास्त कशासाठी माहिती येते, known for father of nuclear physics. ठीक आहे, का तर त्यांनी जे काही ॲटमचं स्ट्रक्चर दाखवलं आहे त्याच्यासाठी. ठीक आहे, आणि पण मग पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे की तर त्यांनी काय म्हटलंय, पण ते डायरेक्टली असे न्यूक्लिअर पॉवरशी जोडल्या गेलेले नाही आहेत. ठीक आहे, तर हे झालं रुदरफोर्ड यांच्याविषयी जे आपण बघितलं. आता मी दुसरा एक दाखवते. आता त्याच्यात बघा काय म्हटलं आहे, while there is not one single person universally recognized as the father of nuclear power. ठीक आहे, Enrico Fermi is widely considered one of the most pivotal figures in the development of nuclear power. power. He led the team that created the first nuclear reactor, which achieved the first uh, sustained nuclear chain action. ठीक आहे, according to the Department of Energy, this achievement was foundation step in in harnessing nuclear energy for power. ठीक आहे, तर मी अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला दाखवल्या आहे. आता ह्या प्रश्नात जर रुदरफोर्ड दिलेला आहे तर आपण रुदरफोर्ड पाठ करूया, पण मी सगळे अँगल तुम्हाला दाखवलेले आहे. बघा पुढचा प्रश्न, तुर्भे मुंबई येथे असणाऱ्या अणुभट्ट्यांमध्ये भट्टीचा समावेश नाही, तर कोणत्या? मर्जिना भट्टीचा.
मलेरी मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात डॅश डॅशची भूमिका महत्त्वाची भूमिका असते, तर ॲनाफिलिस डासाची मादीची भूमिका असते. ठीक आहे. पुढे बघा, हत्तीरोग कशामुळे होतो आपण बघितलं मेटाझोआ. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर आयरिस. ठीक आहे. समजा कोणाचे डोळे वेगळ्या रंगाचे असतील, कोणाचे घारे असतात, निळे असतात, हिरवे असतात, आप काहींचे ब्राऊन असतात, काळे असतात, तर तो रंग वेगळा कशामुळे असतो? तर तो आयरिसमुळे असतो. हे तुम्ही हे पण लक्षात ठेवा, उद्या प्रश्न विचारण्यात आला तर. पुढे बघा, ड्रोसेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? तर कीटक भक्षक वनस्पती आहे. ठीक आहे. समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला डॅश डॅश म्हणतात, तर फॅदोमीटर म्हणतात. डॅश डॅश हे दाबाचे एकक आहे, तर पास्कल हे दाबाचे एकक आहे. पुढे बघा, विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर गॅल्व्हनोमीटर वापरतात. आण्विक चाचणीत निर्माण होणारा डॅश डॅश हा किरणोत्सारी घटक वनस्पतीद्वारे अन्न साखळीतून सर्व पसरतो, तर स्ट्रॉन्शियम नाईन्टी. पुन्हा वाचते, आण्विक चाचणीत निर्माण होणारा डॅश डॅश हा किरणोत्सारी घटक वनस्पतीद्वारे अन्न साखळीतून सर्व पसरतो, तर स्ट्रॉन्शियम नाईन्टी. पुढे बघा, लिंबूवर्गीय फळांमध्ये कोणते जीवनसत्व आढळते? तर व्हिटॅमिन सी. सर्व योगीदाता म्हणजे युनिव्हर्सल डोनर कोणत्या रक्त रक्तगटास म्हणतात? तर ओला म्हणतात. ठीक आहे. कोणत्या विषाणूच्या झपाट्याने होत चाललेल्या प्रसारामुळे जागतिक आरोग्य संघटनेने एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला ब्राझीलसह अन्य देशांमध्ये आणीबाणीची घोषणा केली? तर झिका. ठीक आहे. बघा, एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला ब्राझीलसह अन्य देशांमध्ये झिका ह्या रोगासाठी आणीबाणी जाहीर करण्यात आली. बी सी जीला डॅश डॅश रोगास प्रतिबंध करण्यासाठी वापरतात, तर क्षय म्हणजे काय टी बी. मानवी शरीरातील लाल रक्तकणिकांची निर्मिती कोठे होते? तर अस्थिमज्जा म्हणजे काय बोन मॅरोमध्ये होते. हं. श्वसनाचे विकार डॅश डॅश यामुळे होतात, तर वायू प्रदूषण यामुळे. डॅश डॅश हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी इन ब्रॅकेट शोषणासाठी जबाबदार आहे, तर काय व्हिटॅमिन डी. या वायूस हसवणारा वायू म्हणता, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, नायट्रस ऑक्साईड. कोणत्या वनस्पतीचा वापर जैविक इंधन बनवण्यासाठी केला जातो? तर जेट्रोफा व करंज. हां, कोणत्या वनस्पतीचा वापर जैविक इंधन बनवण्यासाठी केला जातो? तर जेट्रोफा व करंज. स्वयंचलित वाहनातून कोणता विषारू वायू बाहेर पड पडतात? तर कार्बन मोनॉक्साईड. माठामधील गार पाणी गार होण्यामागे कोणते तत्व आहे? तर बाष्पीभवन. लसीकरणानंतर शरीरामध्ये डॅश डॅश तयार होतात, अँटीबॉडीज तयार होतात. गंधकासोबत रबर तापवून ते कठीण बनवण्याच्या क्रियेस कोणती संज्ञा आहे? तर व्हल्कनायझेशन ही क्रिया आहे. कार्बन डेटिंग ही डॅश डॅश निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे, तर वस्तूचे वय. ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाही विचारतायत ते, तर अल्ट्राव्हायोलेट क्ष किरण. हां, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? तर वातावरणातील बदलाशी संबंधित आहे. E is equal to M C square हा सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईन यांनी मांडला. अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? तर कार्बन डायऑक्साईड वापरतात. नीट लक्षात ठेवा, अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? कार्बन डायऑक्साईड वापरतात. हे ह्या दोन कन्सेप्ट नीट लक्षात ठेवा. बघा, स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू बाहेर पडतात? तर कार्बन मोनॉक्साईड. हां, आणि अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? तर कार्बन डायऑक्साईड. या दोन्ही गोष्टी नीट पाठ ठेवा. ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये डॅश डॅश असतो, तर खूपच अधिक असतो, हे नीट बघायचं आहे आपल्याला. आणि वैद्यकशास्त्राचे जनक कोणास म्हटले जाते? तर हिप्पोक्रेट्स यास म्हटले जाते. ठीक आहे, तर बघा मला काय सांगायचं आहे की ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक असतो. तर आपण त्याची नीट क्रोनॉलॉजी किंवा काय सिक्वेन्स आहे ते नीट बघून घेऊ की कशात जास्त असतो. एक दोन मिनिट हं, बघा इथे लिहिले ध्वनीचा वेग, स्पीड ऑफ साऊंड. ठीक आहे, आता ध्वनीच्या गतीच्या ध्वनीच्या गतीचा माध्यमानुसार क्रम सर्वात जास्त पासून कमीपर्यंत. ठीक आहे, जास्त कशात आहे आणि कमी कशात आहे. स्थायूमध्ये सगळ्यात जास्त, मग द्रवमध्ये त्याच्यापेक्षा थोडा कमी आणि मग त्याच्यापेक्षा वायूमध्ये सगळ्यात कमी. ठीक आहे, म्हणजे सॉलिड, लिक्विड आणि गॅस. हां, आणि निर्वात पोकळीमध्ये इथे तर शून्य दिलाय. ठीक आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, नीट लक्षात ठेवा. जर असा प्रश्न आला वेगावर तर आपल्याला ध्वनीच्या वेगावरची माहिती पाहिजे. तर ध्वनीचा वेग सॉलिडमध्ये सगळ्यात जास्त, त्याच्यानंतर लिक्विडमध्ये आणि त्याच्यानंतर गॅसमध्ये. म्हणून मग इथे काय म्हटलंय, ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक आहे. ठीक आहे, पाण्यापेक्षा सॉरी ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक आहे, कारण दोन नंबरला लिक्विड येतं आणि तीन नंबरला काय येतो, वायू येतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज हे बघितलेलं आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी जसं सांगितलं, एक दोन दिवस, फक्त दोन दिवस गेले की पुन्हा रेग्युलर व्हिडिओ स्टार्ट होतील, किंवा मग रोज पॉसिबल झालं तर मी नक्की वेळात वेळ काढून अजून ह्या टाईपने एक एक व्हिडिओ आणण्याचा नक्की प्रयत्न करते. ठीक आहे, तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.